महानगरपालिकेच्या आरोग्य विभागात रजा मंजुरीसाठी दरपत्रकाचा सफाई कर्मचाऱ्यांनी दिलेला लेटरबॉम्ब हा बोगस असल्याचे आयुक्त पल्लवी पाटील यांनी केलेल्या पडताळणीमध्ये उघड झाले आहे. कर्मचाऱ्यांच्या बोगस सह्या करून महानगरपालिकेची बदनामी करण्याचा प्रयत्न काही मंडळीकडून होत आहे. त्यांची नावे समोर आली असून त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार असल्याचे आयुक्त पाटील यांनी सांगितले. तर सफाई कर्मचाऱ्यांनी तक्रार अर्जावर आमच्या सह्या नसून कोणीही पैशाची मागणी करत नसल्याचे आयुक्तांसमोर स्पष्ट केले. येथील महानगरपालिकेतील आरोग्य विभागातील अधिकारी व काही कर्मचाऱ्यांकडून रजा मंजुरीसाठी दरपत्रक निश्चित करून मोठ्या प्रमाणात आर्थिक पिळवणूक सुरू असल्याबद्दलचा तक्रार अर्ज आयुक्त पाटील यांच्याकडे देण्यात आला होता. त्यावरून महानगरपालिकेत मोठी खळबळ माजली होती. या संदर्भातील शहानिशा करण्यासाठी आयुक्त पाटील यांनी शनिवारी श्रीमंत नारायण बाबासाहेब घोरपडे नाट्यगृहात थेट सफाई कर्मचाऱ्यांसह आरोग्य अधिकारी व स्वच्छता निरीक्षक यांच्याशी संवाद साधला. प्रथमतः आयुक्तांनी अधिकाऱ्यांना थोडा वेळ बाहेर थांबण्यास सांगत कर्मचाऱ्यांशी बातचीत केली. यावेळी आयुक्त पाटील यांनी काही कर्मचाऱ्यांना समोर प्रत्यक्ष सह्या करण्यास सांगून ती सही व तक्रार अर्जावरील सही याची पडताळणी केली. त्यावेळी तक्रार अर्जावरील सह्या बोगस असल्याचे उघड झाले. तर कर्मचाऱ्यांनी अर्जावर आपल्या सह्या नसून कोणीही आपल्याकडे पैसे मागत नसल्याचे सांगितले. यावर आयुक्तांनी असे प्रकार घडत असतील तर आपण केव्हाही मला फोनद्वारे अथवा प्रत्यक्ष भेटून माझ्याकडे तक्रार करू शकता असे सांगितले. यावेळी कर्मचाऱ्यांनी काही अडचणी व मागण्याही आयुक्तांना सांगितल्या. केवळ महानगरपालिकेला बदनाम करण्यासाठी सफाई कर्मचाऱ्यांचा कोणी वापर करून घेत असेल तर तो सहन केला जाणार नाही. कुटील डाव करणाऱ्यांची नावे समोर आली असून त्यांच्यावर योग्य ती कठोर कारवाई निश्चितपणे करू असे आयुक्त पाटील यांनी सांगितले.